नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नाशिककरांसाठी एका अनोख्या उपक्रमाची घोषणा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केली आहे. पोलीस सिटीजन कनेक्ट या उपक्रमाअंतर्गत आता नाशिककर आपल्या घरात बसून पोलीस स्टेशनची सफर करू शकतील आणि तेही अगदी व्हर्च्युअली. या उपक्रमामागील उद्देश पोलीस व्यवस्थेबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि नागरिकांमधील गैरसमज दूर करणे हा आहे. अनेकदा नागरिकांना पोलीस स्टेशनमध्ये जाण्यास भीती वाटते किंवा तिथे नेमकं काय घडतं याची कल्पना नसते आणि हीच दरी भरून काढण्यासाठी नाशिक पोलिसांनी हा अनोखा उपक्रम हाती घेतलाय. नक्की कसे असणार आहे ही व्हर्च्युअल टूर्स पाहूयात. नाशिक शहरातील एका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नागरिकांना संपूर्ण पोलीस स्टेशनची व्हर्च्युअल सफर घडवतील. यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये असलेले विविध विभाग, त्यांचे कामकाज, तक्रार दाखल करण्याची पद्धत, महिला तक्रार कक्ष, लॉकअप रूम या सगळ्यांचीच माहिती मिळेल. या उपक्रमाविषयी बोलताना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक म्हणाले, आमचे उद्दिष्ट हे नागरिकांना पोलीस दलाशी जोडणे आणि त्यांच्या मनातील गैरसमज दूर करणे आहे. आम्हाला विश्वास आहे की हा उपक्रम यासाठी उपयुक्त ठरेल. परंतु याचा नक्की कोणाला होईल फायदा पाहूयात. ज्यांना पोलीस स्टेशन कसे असते हे जाणून घ्यायचं आहे, ज्यांना पोलीस स्टेशनमध्ये जाण्यास भीती वाटते आणि जे पोलीस व्यवस्थेबद्दल अधिक जाणून घेऊ इच्छितात, तसेच गुन्हेगारीचा गौरव करणाऱ्या टवाळखोरांना आणि रील्स मेकर्सलाही लॉकअप सेक्शनचे दर्शन घडवून देण्यात येणार आहे, जेणेकरून त्यांना गुन्हेगारीचा शेवट काय असतो याची जाणीव होईल, असंही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्पष्ट केलं आहे. Nashik police virtual police station टूरची तारीख आणि वेळ लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी नागरिकांना नाशिक पोलिसांच्या सोशल मीडिया पेजला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पंचवटी पोलीस स्टेशन येथे आपलं स्वागत करत आहे. येथे पोलीस स्टेशन ठाणे अंमलदार बसतात. येथे एक अधिकारी आणि चार कर्मचारी असतात. येथे जे तक्रारदार येतात एफ I R नोंदवायला किंवा नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स नोंदवायला, त्यांची तक्रार येथे नोंदवली जाते. हे पोलीस स्टेशनचं लॉकअप आहे. येथे जे आरोपी अटक केले जातात त्या आरोपींना इथं ठेवण्यात येतं. येथे आठ आरोपी ठेवण्याची कॅपॅसिटी आहे.
पोलीस स्टेशनला जे गुन्ह्यामध्ये मुद्देमाल जमा केला जातो तो गुन्ह्याचं सर्व रेकॉर्ड इथं ठेवलं जातं. येथे एक हवालदार आणि एक पोलीस शिपाईची नेमणूक केलेली आहे. येथे एकूण चार महिलांची नेमणूक आहे. हे सीसीटीएनएस रूम आहे. जे गुन्हे दाखल तिकडे होतात त्याचे चार्जशीट होईपर्यंत जेवढे फॉर्म भरले जातात ते सगळे फॉर्म इथं सीसीटीएनएस मध्ये भरले जातात. स्टेशन हद्दीमध्ये ज्या ज्या घटना घडतात त्याचं सर्व गोपनीय रेकॉर्ड इथं ठेवलं जातं. येथे दोन हवालदार आणि दोन कर्मचारी ठेवण्यात आलेले आहेत. पोलीस स्टेशनमध्ये बारा अधिकारी आणि एकशे पंचावन्न कर्मचारी आहे. त्यांची सर्व ड्युटी लावण्याचं काम एस आय केदार करतात. जे टपाल आवक जावक होतं त्यासाठी बारनेशी म्हणलं जातं. ते बारनेशीचं कामकाज याची मूर्ती पाहतात. ते एमओबीचं काम चालते आणि मोबाईल जे हरवलं जातं त्याची माहिती ठेवण्याचं काम करतात. हे पोलिसांच्या हद्दीमध्ये जे गुन्हे घडलेले आहेत ते गुन्हे डिटेक्ट करण्याचं काम त्यांचं असतं. पंचवटी पोलीस स्टेशन येथे एक अधिकारी आणि टोटल वीस कर्मचारी आपण दिलेले आहेत. तिथं ते दोन टीममध्ये काम करतात.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर.